नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Swami Motivation चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. Bhaktanchya Katha यामध्ये आज आपण रामभक्त रामदास ही कथा ऐकणार आहोत. गोदावरी नदीच्या काठावर बसलेल्या जांब या गावात सूर्याजी पंत ठोसर व त्यांची पत्नी राणूबाई हे जोडपे राहत होते. दोघेही मोठे रामभक्त. सूर्याजी पंतांना दोन सुपुत्र, थोरला गंगाधर आणि धाकटा नारायण. दोघेही श्रद्धाळू. हा नारायण म्हणजेच जय जय रघुवीर समर्थ अशा गर्जनेने सारा महाराष्ट्र दुमदुमून टाकणारे रामदास. शके पंधराशे तीस चैत्र शुद्ध नवमी रामजन्माचा सोहळा. याच दिवशी दुपारी नारायण जन्मला. नारायण जसजसा मोठा होऊ लागला तसतशी त्याची बुद्धीची चमक जाणवू लागली व खोडकरपणाही वाढू लागला. धावणे, पळणे, पोहणे, कुस्त्या करणे, झाडावर चढणे हे त्याचे नित्याचे खेळ. ना भय ना भीती. आपल्या शेजारी राहणाऱ्या बडाईखोर गृहस्थांची भूत बनवून त्याने फजिती केली. एका शेतकऱ्याने नारायणला ज्वारीचे पोते उचलले तर पोतभर ज्वारी देण्याचे आमिष दाखविले. छोट्या नारायणने क्षणाचाही वेळ न लावता पाठीवर पोते टाकले आणि घरी आणले. अनेक प्रसंगातून त्याच्या अवतारीपणाची साक्ष पटत होती. पाचव्या वर्षी त्याची मुंज झाली. गुरुकडे शिक्षणास प्रारंभ झाला. आपण शिकलेल्या गोष्टींचे तो चिंतन करत बसे. मित्र जमवण्याचे कौशल्य त्याच्यापाशी होते. गावात कोणताही धार्मिक कार्यक्रम असो, नारायणाची वानरसेना झपाटून कामाला लागे. अवकळपणाबरोबर नारायणाची पाठांतर शक्ती जबरदस्त होती. रूपावली, समासचक्र इत्यादी ग्रंथ त्याला तोंडपाठ होते. वडिलांच्या मृत्यूनंतर नारायण गंभीर झाला. एके दिवशी तो कुठेच सापडेना. सारीकडे शोधून राणूबाई दमल्या. शेवटी अडगळीच्या खोलीत बसलेला नारायण दिसला. तेव्हा त्याने उत्तर दिले, आई चिंता करीतो विश्वाची. नारायणाचे आपल्या मोठ्या बंधूंकडे मंत्रोपदेश देण्याचा हट्ट धरला. तेव्हा ते म्हणाले, अरे तू अजून लहान आहेस. तेव्हा नारायणाने ध्रुवबाळ, शंकराचार्य, ज्ञानेश्वर यांचे उदाहरण देऊन उपदेश देण्याचा हट्ट धरला. एके दिवशी तो घरातून निघून गेला. सर्वांनी त्याला खूप शोधले, पण सापडेना. इकडे नारायण मारुतीच्या देवळात जाऊन बसला. अन्न पाणी न घेता मारुतीचे दर्शन देण्याची वाट पाहू लागला. त्याच्या बालहट्टापुढे श्रीरामही नमले. त्यांनी मारुतीसह येऊन श्रीराम जयराम हा मंत्र दिला. त्यांच्या बंधूंना हे कळताच ते धावतच मंदिराकडे गेले. ही सारी हकीकत ऐकून त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. नारायण घरी आला, पण तो रात्रंदिवस रामाचे चिंतन करू लागला. आईला वाटले, लग्न करून दिले तर तो आपोआप प्रपंचात रमेल.
पण सावधान शब्द ऐकताच त्याने लग्न मंडपातून पलायन केले व जाम गाठले. तेथून थोड्या अंतरावर दाट झाडीने झाकलेल्या एका गुंफेत ध्यानाला सुरुवात केली. त्याने भ्रमंती करायचे ठरवले. रात्रभर चालायचे, दिवसा एखाद्या पडक्या मंदिरात विश्रांती घ्यायचे. त्याने नाशिक पंचवटीला जाऊन रामोपासना करायचे ठरवले. अंगावर फक्त एक लंगोटी व झोळी घेऊन तो निघाला. ना खाण्याची शुद्ध ना पिण्याचे भान, मनामध्ये फक्त श्रीराम श्रीराम असा नारायण वाट शोधत शोधत पंचवटीला आला. एका बैराग्याने त्याला तेथवर सोडले. रामदर्शनानंतर मागून आणलेल्या माधुकरीचे भोजन करून तो बैरागी निघून गेला. तेव्हापासून टाकळी गावात त्या वडाखालीच नारायणाचे रामचिंतन सुरू केले. तो राममय झाला. कुणी त्याला काही विचारले तर तो सांगे, मी रामाचा दास, रामचरणी राहणार, रामाच्या घरी जाणार. त्यामुळे सगळे त्याला रामदास म्हणू लागले. रोज पहाटे उठावे, स्नान संध्या आटपून एकशे आठ सूर्यनमस्कार घालावे, रामाची मानसपूजा करून कमरे एवढ्या पाण्यात उभे राहून गायत्री व राममंत्र पठण करावे, माधुकरीचे तीन भाग करून एक भाग खाऊन उरल्या वेळेत उपनिषद, भागवत इत्यादी ग्रंथांचा अभ्यास करणे, रात्री कथा, कीर्तन, प्रवचन ऐकून झोपणे असा त्याचा दिनक्रम होता. रामाची सेवा म्हणून त्याने वाल्मिकी रामायणाची प्रत हाताने लिहून काढली. रामायणावर रोज कीर्तन, प्रवचन करता करता शके पंधराशे पंचेचाळीसच्या वैशाख शुद्ध दशमीला त्याला रामदर्शन घडले. त्यांना चराचरात राम दिसू लागला. ते सेवाभावी बनले. माधुकरी मागताना प्रत्येक दारापुढे एक श्लोक म्हणावा, जय जय रघुवीर समर्थ म्हणून आरोळी द्यावी. अशा रीतीने त्यांनी सतत बारा वर्ष तपश्चर्या करून तेरा कोटीचा जप पूर्ण केला. रामाची आज्ञा घेऊन ते देशाटनाला निघाले. टाकळीजवळच्या एका गावात एका ब्राह्मणाच्या मृत मुलास त्यांनी जिवंत केले. तेव्हापासून ते samarth ramdas. आपल्या रामभक्तीचा प्रसार करण्यासाठी ते देशभर पायी हिंडले. धर्मरक्षणाचे व्रत स्वीकारले. ठिकठिकाणी मारुतीची मंदिरे व मठ स्थापन केले. बारा वर्ष हिंडताना देशाची जी दुरावस्था त्यांनी पाहिली, त्यांचे मन उद्विग्न झाले. हिमालयात फिरताना त्यांनी स्वतःला कड्यावरून झोकून देऊन देह गंगार्पण करण्याचे ठरवले. तेवढ्यात प्रभू रामचंद्राने त्यांना दर्शन देऊन महाराष्ट्रात कार्य करण्याची प्रेरणा दिली. रामाच्या आज्ञेनुसार त्यांनी कृष्णा तीरावर संचार सुरू केला. विविध तीर्थक्षेत्रांची यात्रा झाल्यावर ते पुन्हा पंचवटीला आले. तेथे रामचंद्रांच्या चरणी सगळ्या प्रवासाचे वृत्तकथन केले.
टाकळीला आपल्या सर्व आप्तेष्टांना भेटून गोदावरी नदीची प्रदक्षिणा करायला निघाले. तत्पूर्वी आपल्या आईचे दर्शन घ्यावे म्हणून ते जांब येथे आले. घराच्या दारात उभे राहून त्यांनी श्लोक म्हटला. भिक्षा वाढायला आलेल्या वहिनींनी त्यांना ओळखताच राणूबाईंना आनंद झाला. त्यांनी नारायणाला हृदयाशी धरले. रामकृपेने त्यांना दृष्टी आली. त्यांनी नारायणाला डोळे भरून पाहिले. तेथून ते महाबळेश्वर, वाई येथे मारुतीची स्थापना करून ते पुढे चाफळ येथे आले. या मुक्कामात त्यांनी लोकांना बलोपासना करण्याचे व धर्मरक्षणासाठी झगडण्याचा संदेश दिला. जय जय रघुवीर समर्थ म्हणून रोज प्रभात फेरी काढू लागले. स्वराज्याच्या रक्षणासाठी तरुणांना कुस्ती, तलवार, भाला यांचे शिक्षण घेण्यास प्रवृत्त करू लागले. रामभक्ती हे एकच ध्येय मनात ठेवून त्यांनी आपले सारे आयुष्य धर्मरक्षणासाठी, जनकल्याणासाठी वेचले. मंदिराबरोबर व्यायामशाळा उभारून अनेक मठ स्थापन केले. तसेच शिवरायांनाही त्यांनी स्वराज्य प्रेरणा दिली. या दरम्यान त्यांनी रामकृपेने अनेक ग्रंथ लिहिले. चाफळ येथे रामाचे मंदिर स्थापन करून तेथे रामाची मूर्ती बसवली. शिवरायांना अनुग्रह देऊन त्यांना स्वराज्य स्थापनेबाबत मार्गदर्शन केले. आपले आध्यात्मिक राजकीय कार्य पूर्ण झाल्यावर मात्र त्यांनी अवतार समाप्तीचा निर्णय घेतला. शिवथरघळ येथे राहून बरेच लेखन केले. अखेर शिवरायांच्या मृत्यूनंतर मात्र त्यांना मोठा धक्का बसला. संभाजीराजांना अखेरचा उपदेश करून शेवटी श्रीरामांच्या मूर्तीसमोर बसून श्रीराम श्रीराम असे म्हणत त्यांनी इहलोकीचा प्रवास संपविला. केवळ रामभक्तीच्या जोरावर रामदासांनी एवढे मोठे कार्य करून भक्तीच्या मार्गात अढळपद मिळवले. मित्रांनो, गोष्ट आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशा छान छान गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.